ज्यांना आयलायनर जमत नाही ना, त्यांनी हे असं करायचं. हा फायनल लुक आहे. नमस्कार, माझं नाव वल्लरी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी मी चेहरा मॉइश्चराईज केला आहे. आता डोळ्याभोवतीची काळी वर्तुळं झाकण्यासाठी मी ऑरेंज कन्सिलरचा वापर करत आहे. ओठांच्या भोवती पण मी ऑरेंज concealer वापरत आहे. चेहऱ्यावर जिथे पण काळपटपणा वाटेल तिथे तुम्ही ऑरेंज कन्सिलरचा वापर करा. मी इथे बोटांनी लावत आहे, तुम्ही ब्रशचा वापरसुद्धा करू शकता. आता मी ऑरेंज कन्सिलरवर थोडी लूज पावडर लावत आहे, जेणेकरून ते पुढच्या प्रॉडक्ट्सबरोबर मिक्स होणार नाही. नेक्स्ट मी फाउंडेशनचे असे ठिपके देते आणि ते बोटांनी असे व्यवस्थित पसरून घेते. ह्याने आपल्याला फुल कव्हरेज मिळतं. नंतर एका ओल्या स्पंजने मी फाउंडेशन छान ब्लेंड करते. नेक्स्ट मी concealer वापरते, जे माझ्या शेडपेक्षा 2 शेड लाईट आहे. याने माझा फेस छान हायलाईट होईल. हे कन्सिलरसुद्धा मी ओल्या स्पंजने ब्लेंड करून घेत आहे. हेच concealer मी डोळ्याच्या वरती पण लावत आहे, म्हणजे आपल्याला आयशॅडोसाठी एक बेस मिळतो. नेक्स्ट मी कॉन्टूरिंग करत आहे. याने माझा चेहरा फ्लॅट नाही दिसणार. तुमची जॉलाईन शार्प दिसण्यासाठी हे असं कॉन्टूरिंग करायचं आहे. कपाळावर असं कॉन्टूरिंग करून घ्यायचं आहे. नाकाभोवती असं कॉन्टूरिंग करायचं आहे. नेक्स्ट मी ब्लशर लावत आहे. हे कॉन्टूरिंगच्या लाईनच्या वरती येतं. आपल्या कॉन्टूरमध्ये हे ब्लेंड करून टाकायचं आहे. आय मेकअपसाठी बेस म्हणून मी थोडं concealer लावून घेते. आयब्रोजसाठी मी पेन्सिल वापरते. सगळ्यात आधी ही ब्राऊन शेड मी फ्लॅट ब्रशने अशा पद्धतीने लावून घेत आहे. नंतर एका ब्लेंडिंग ब्रशने मी अशा पद्धतीने ती ब्लेंड करत आहे.
बेसिस छान ब्लेंड झाल्यावर मी गोल्डन कलरचे आयशॅडो अशी डोळ्याच्या मध्यभागी लावून घेत आहे. यासाठी मी फ्लॅट ब्रश वापरत आहे. हा ब्रश मी ओला करून घेतला आहे. एकदा ते शॅडो लावून झालं की मी काजळ स्मच करत आहे. आयलायनरच्या ऐवजी मी असं काजळ वापरत आहे. पुढे मी काजळ लावत आहे आणि डोळे टाईट लाईन करत आहे. टाईट लाईन म्हणजे काय करायचं, वरच्या पापण्यांच्या आतसुद्धा, वरच्या वॉटर लाईनवर सुद्धा काजळ लावायचं. पुढे मी मस्करा लावून घेते आहे. लिपस्टिकसाठी मी रेड कलर यूज करत आहे. हा आहे फायनल लुक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.